सध्या kalyan स्टेशनवर आहे मी आणि आता काकिर्डा एक्सप्रेस आहे, 2 वाजताची ट्रेन आहे आणि आम्ही अक्कलकोटला चाललेलो आहोत. तर आत्ताच आम्ही बदलापूरवरून इथं उतरलो आणि आता वाट बघतोय ट्रेनची. 14:02ला, 14:03ला ट्रेन इथं येणार आहे. त्यानंतर अक्कलकोटला, म्हणजे आधी आम्ही सोलापूरला जाणार, तिथून आम्ही अक्कलकोटला जाणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी आता kalyan स्टेशनवरती आहे. आता निघालो मी घरी. आता थोड्याच वेळात येत आहे ट्रेन, तुम्ही पाहू शकता. ट्रेनची वाट बघतोय आणि काकिर्डा एक्सप्रेस बघा आता यायला लागली आहे. फायनली माझी ट्रेन आलेली आहे, काकिर्डा एक्सप्रेस बघू शकता तुम्ही. हे बघा, फुल AC train आहे. फायनली आमचा डब्बा आलेला आहे, B5 डब्बा आहे आमचा. ट्रेनमध्ये बसलेलो आहोत, पिल्लू वगैरे सगळे आहेत, पिल्लू आहे, यशस्वी, अर्णवी, ज्योती. आणि तुम्ही ट्रेन बघू शकता, बाहेर पण बाहेरचा नजारा बघू शकता. मस्त आता ट्रेन निघणार आहे kalyanमध्ये. बघा अर्णवी आणि यशस्वी खूपच मस्ती करायला. आमचे पूर्ण बॅच हा जो काय आहे हा बर्थमध्ये तुम्ही पाहू शकता, कोणी आलेलं नाही आहे, पूर्ण चौघच आहोत. तर हे बघा यशस्वी <laughs> आणि इथं अर्णवी इथे. मित्रांनो, सोलापूर स्टेशनवरती उतरून आता आम्ही निघालोय अक्कलकोटच्या मार्गी. आणि आता अक्कलकोटला आम्ही पोहोचणार 10 वाजेपर्यंत, कारण 8:30 वाजेपर्यंत हे ट्रेन आली होती. अक्कलकोटला आम्ही 10 वाजता पोहोचणार, मुक्काम करणार. उद्या आम्ही स्वामींचं दर्शन घेणार. तर फायनली आता आम्ही अक्कलकोटच्या दिशेने आहोत. इथे गॅस भरण्यासाठी गाडी थांबलेली आहे आणि पिल्लू खेळायला लागलेत तिथं दोघंजण. हाय पिल्लू. तर आता आम्ही निघालोय अक्कलकोटला. अक्कलकोटला आज मुक्काम करून उद्या स्वामींचं दर्शन सुद्धा आम्ही घेणार आहोत. तर पुढील अपडेट पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला कळतीलच. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.